तर चला मंदिरात आलोय आता. तेव्हा त्यांच्या पार्किंगच्या गाड्या आहे, तेव्हा ट्रेन राहते त्यांची मिलिटरीची. हात बांधणं चालू आहे छोटा. हात ठेवा आता. हात कर ना ठेवा. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं स्वामीच्या नवीन व्हिडिओमध्ये, नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो आता टाईम होतोय 10 वाजून 15 मिनटं. तर आता तुम्ही बघत असाल मी हायवेजवळ आहे. तर मित्रांनो मी आता जातोय नाशिक रोडला, थोडं काम आहे. मावशी, मोठा भाऊ आणि ताईसोबत, मोठी ताई, लहान ताई यांना घेऊन चाललो आहे गाडीमध्ये. बघा आपल्या आल्टो उभी, तर ताई पण उभी बाहेर. आता जस्ट चालू आहे रस्त्याने. इकडं थोडं काम होतं, भारत गॅस जवळ आलं आहे. टाकी वगैरे द्यायची होती, त्यांची टाकी संपली होती, ती टाकी द्यायला आलो. तर आता निघूया इथून. व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. तर चला आता इथून निघूया, भगूरला जायचं आम्हाला, भगूरला सांगत राहा. चला आता निघूया इथून.
Dancing, dancing that fire, fire. I like to see how you move, darling. Oh, baby, please.
तर मित्रांनो आता टाईम होतो 1 वाजून 5 मिनटं. तर जस्ट तिथे गाडी पार्किंग लावली आणि मागे बघा मंदिर आहे. तर चला हे समोर मंदिर आहे, तिकडे जायचं आहे आपल्याला स्नान करण्यासाठी. तर इकडून स्नान करू, त्यानंतर जाऊ मंदिरात. चला तिकडून प्रसाद वगैरे घेतोय, मग जाऊ आता तिकडे. इथं थांबले प्रसाद घेण्यासाठी माझी पुरी फॅमिली. तर चला आता मी पण तोंड वगैरे धुवून घेतले, त्यांनी स्नान केलं, मी तोंड धुतलं, तोंड हातपाय धुतले फक्त. त्यांचं स्नान करतात, त्यांना मेन त्यांना येते यायचं होतं. आमचं मी आधी ऑलरेडी आलेलो होतं. तर आता जाऊया मंदिरामध्ये प्रसाद वगैरे घेऊन. तर चला आता मंदिरात चाललोय, प्रसाद वगैरे घेतलाय देवीला. आणि इकडं मंदिर आहे आपलं रेणुका माताचं. तर भाऊ मी चाललोय, चला आता जाऊया. गर्दी मध्ये भरपूर आहे, बाहेर नाही.
काय सामानाचं आणि म्हणलं.
ते यज्ञ करायचं रेणुका माता मंदिर, आणि इथून मध्ये जायचं आपल्याला. तर चला मंदिरात आलोय आता. इकडे सीए आहे मंदिर आहे आपलं. तर चला आता प्रसाद देऊन देऊ. समोर देवीला प्रसाद द्यावा लागेल ना. भाऊ फोटो काढतो इथं, तर जाऊया आता. चला
Secrets hiding. I wanna be part of your life, yeah. Let me be.
चला देवीला प्रसाद वगैरे पण दिलाय. तर नारळ वगैरे फोडायचे, एक देवीला द्यावं लागतं ना, एक आपल्याला घ्यावं लागतं. तर आता इकडे महादेवाचं मंदिर होतं, इकडे गेलो होतो. आता नारळ आणि वेणी राहिली, वेणी पण द्यायची आणि नारळ फोडायचं राहिलं. तिकडे आपली फॅमिली जाऊया आता तिकडे.
Oh, need something.
चला नारळ फोडले. आहे यार, एकाच रट्ट्यात फोडून राहिला तो नारळ. फोड एकदा अजून. 3 नारळ फोडले नाही पटकन एकदम जोरात. तर बघा मंदिर बाहेर किती मस्त आहे. आणि कार्यक्रम असला तिथं लाईटिंग वगैरे असते बरं का मंदिराला, किती सुंदर दिसतं बघा. तर आता इकडे मंदिराच्या बाहेर उभं आहे, मस्त नारळ वगैरे फोडलं. आता ही वेणी वगैरे घरी घेऊन जावं लागलं असं वाटतं मला. बघा तिथं पाया पडलो, बघा कसं लागले ना आता सिंदूर वगैरे. मंदिर एकदम मस्त आहे. माझा चौथा किंवा पाचवा टाईम असेल, लहानपणी पण आलेलो मी, आता मागं पण आलो होतो, परत एकदा आता आलो मावशी त्यांच्यासोबत.
तर चला आता जाऊया. प्रसाद वगैरे घेतलाय, आता घरी घेऊन जावं लागेल मम्मी त्यांना. बाकीचं बघू आता कधी निघू कधी. इथं फोटो वगैरे काढावं लागेल अजून, बाकी आहे अजून. चला तर आता चला मस्तपैकी दर्शन वगैरे झालंय. आता इकडं आलोय मावशींना जे हे वगैरे द्यायला, पाटे वगैरे द्यायला. मस्त दर्शन झालं सुंदर. तर आता निघूया लगेच आपण, टाईम नाही आपल्याकडे, भरपूर वेळ झाला नाही आता 2 वाजत आले कंप्लीट. मंदिराच्या बाहेर आलो आता, स्टॉल पैसे थांबले प्रसाद.
Something that comes from you. Do
तर चला आता मावशीने गेले, मी थोडं शूट वगैरे करायला आलो होतो. आता जाऊया. रस्त्याने चाललो, इकडे स्टॉल वगैरे मांडले. इकडे ना सगळे मिलिटरी वगैरे तुम्हाला दाखवतो मी रस्त्याने, सगळे मिलिटरीच्या गाड्या वगैरे सर्व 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 काही इतकं मस्त मस्त आहे ना. तर दाखवतो मी तिकडे गेलो. चला हार बांधणं चालू आहे छोटा. तर एक हार आपण तिथं मंदिरात दिला आणि एक आणला बघा गाडीसाठी. त्या मावशीने ते बांधताय. इकडे गाडी उभी आपली मस्त. चला तर चला आता निघूया, भरपूर वेळ झाला आपल्याला आता.
तिथं ते
बसा चला
ही मूर्ती बाहेर लावलेली.
घालायचं स्वामी मंदिरात गेलो ना कधी बोलायचं नाही, कोणी बोललं ना ऐकून घ्यायचं.
आता निघालो. इकडे ट्रॅफिक झाली भरपूर, मंदिरातून निघालो इकडं.
अगं पण आपण काहीच बोलत नाही ना.
जय रेणुका माता की जय.
मला मुलगा बाळाला बरं होऊ दे.
ट्रॅफिक झाली बरं का आता.
तेव्हाच तुझी ओटी भर.
चला आता निघालोय मंदिरातून. तर आता रस्त्याला गर्दी पण भरपूर होऊ राहिली, ते काम पण चालू आहे रस्त्याला.
पुढच्या वर्षी लगेच. पुढच्या वर्षी मला मुलगा झाला म्हणजे मी पहिले ओटी भरायला येऊ बरं का मम्मी, लक्षात द्या
बघा समोर काम चालू आहे इथं, बघा समोर पोलीस आहे.
मला.
इथे सगळ्या मिलिटरीच्या गाड्या बघा समोर गाडी आहे. बघा इथं काम चालू आहे रस्त्याचं.
Do you want to do it? On it's
तर बघा इथं शाळेचे मुलं या गाडीमध्ये, मिलिटरीच्या शाळेची व्हॅन वाटते.
सगळे मिलिटरीवाल्यांचे पोरं आहेत. जे राहते ना एक बॉटल मध्ये त्यांचे पोरं आहेत.
आता बघा समोर मिलिटरी तुम्हाला दाखवतो मी गाड्या.
दुसरी गाडी
इथं बघा ट्रेन राहते त्यांची मिलिटरीची. आणि इकडं समोर पण एक ऑफिस आहे.
किलो असं लावलं.
बघा हे.
आता कसं
हा, तिथे मस्त गार्डन बिर्डन आहे.
काय बोका नाही तुला
एकदम सगळं
चलता
खिचडी काय
सगळं मिलिटरीचं आहे सगळं इथं, सगळं म्हणजे एकदम
नाही का घरी? हं?
हा
चला का घरी संध्याकाळी येऊ आपण वापस.
अतिशय एकदम मस्त आहे. हे बघा आरसा आहे समोर. हा.
मटन का
हे बघा इथं गार्डन आहे,
जबाबदार
बघा इथे मस्त गार्डन आहे.
गारगेला गार्डनला जायचंय का?
हे बाई कॉटन असेल ना ते.
बघा इकडं घर आहे बघा, हे बघा सगळे पार्क मध्ये हे बघा.
इतका हसलो आम्ही. तो क्रांतीच्या नवऱ्याचा मित्र, माय नवरा, क्रांती, बाबा, आम्ही
आहे का? हे सगळे पारसी लोक राहतात, यांचे मुलं बाहेर राहतात, बाहेर देशात आणि इथं राहतात.
त्याला कपडे घ्यायला गेलतो त्याला का कोणाला त्या क्रांतीच्या नवऱ्याच्या मित्राला
चला हायवेने चाललोय आम्ही आता. मोठा कुठं बसले बाकी सगळे गँग मागं बसेल आपल्या.
त्याला कपडे घ्यायला गेलतो आम्ही.
हो. चला आता जवळ कॅम्प क्रॉस केले तिकडे बघा सगळे बागायती शेती वगैरे समोर.
डोक्याला ताण. नाही.
बघा किती मस्त वावर आहे इकडं, सुंदर एकदम वातावरण.
Do you want to be
तर आता समोर आर्मीचं सेंटर आलंय बघा, तिथून आपल्याला लेफ्ट मारायचं आहे.
हे बाई, या कॅम्प मध्ये गेली होती मी डायरेक्ट मध्ये
कॅम्प आहे हा, कॅम्प आहे. स्वीट पण आहे.
डायरेक्ट मध्ये गेली होती. हा.
तर मित्रांनो आता टाईम होतोय 2 वाजून 53 मिनटं. तर जस्ट आता इतकं आलो, इथे आलो ताईच्या इथे बिल्डिंगमध्ये. तर इथे गाडी पार्किंगला लावली, मस्त माळ वगैरे किती भारी दिसते बघा गाडीला. तर चला आता जाऊ वरती, चहा पाणी वगैरे करूया ताईच्या इथं. तर तिथे जाऊ तर काय तिथं नाही, जाऊ घरी. मग चला म्हणे आता थोडं चहा पाणी वगैरे करा मग जा. तर चला आता वरती जाऊ, मग आपल्या घरी निघू. हा आमचा कार्यकर्ता किती थकला आहे, <laughs> त्याचा फोनला चार्जिंग येत नाही, डायरेक्ट झिरो. माझ्या फोनला आहे अजून, माझा आयफोन तरी 50% चार्जिंग आहे, फुल केला होता सकाळी आपले ब्लॉग बनवण्यासाठी. तर चला आता जाऊया वरती, लिफ्टने जाऊ आपण. चला तर आमची गाडी लॉक होत नव्हती, तर मग याला लॉक करायला लावली मी, आता लॉक झाली. तर आता जाऊया वरती. फोटो चल ना ते कोणाला काढून. तर चला आता लिफ्टने जायचं आहे आम्हाला, लिफ्टने जाऊ. चल लिफ्टमध्ये बसलो आम्ही मस्त. लिफ्टला छोटी रे. पहिले आता इथं वरती जाऊ ना, पाणी बिणी घेऊ. इथं आरसा वगैरे जाईन घरी आरसा नाही. चला आता लिफ्टमध्ये चाललो आम्ही मस्त. याच्यात पण लय चक्कर आल्यासारखं होतं. लाईट बीट पंखा नाही चालू, पंखा बंद आहे, <laughs> पंखा बंद आहे रे. आला आला इतक्यात पोचलो मी. तर त्याला पोचलो बी आम्ही इथं. तर चला आता आलो ताईच्या इथं.
ते बंगल्यावर काढून एक फोटो.
तर चला आता आल्या आल्या मस्त झोक्यामध्ये बसले गार्गीच्या. ए गार्गी, झोका घेऊन जाऊ का आम्हाला? झोका घेऊन जाऊ? हा हा म्हणते मी घेऊन तर काय जाऊ देणार नाही. मस्त मजा केली. झोका पर्यंत कसं आहे बा. आल्या आल्या म्हणजे दरवाजा समोर जेव्हा आलं ना एंट्रीला, चला तू लाईट बघ, मी हातात घेतो आता, लाईट लागेल तेव्हा. तेव्हा <laughs> दाखव. अरे बापरे, तेव्हा किती अँटिक लाईट आहे बा. तेव्हा 1 2 3, वा मस्त आहे रा, जब्बर आहे ना एकदम. म्हणजे फक्त असं हात गारगे हात ठेव खाली, हात ठेवा असं हात कर ना. हे वा असं काय टेक्निक आहे बनायच्या म्हणजे, असे सेन्सर आहे कधी काही? बापरे, स्क्रीन वाले सुद्धा होतं रे, अवघड लाईट आहे ना यार.
शॉपिंग ना चार्जिंग म्हणल्यावर असं जॉईन झालं ते लागलं.
हा आपण मग ते वायर वायर पाहिजे ना आपल्याकडे डायरेक्ट. ए भाई, ए भाई, भाई, भाई. तर मित्रांनो आता टाइम होतोय 4 वाजून 35 मिनिटं. तर आता जस्ट इतक्यात आलो खाली. आज भरपूर वेळ मस्त मजा केली, मस्त थांबलो. तर आता निघूया घरी.
To be right.
तर मित्रांनो, आता टाईम होत आहे 6 वाजून 36 मिनटं. तर जस्ट इतक्यात मी घरी पोहोचलो. तर आता मम्मी इकडं भांडे वगैरे घासते, स्वयंपाक वगैरे झाला आहे. मम्मी म्हणे जेवण करणार आहे का नाही? आम्ही काही जेवण वगैरे करून आलो नाही, त्यामुळे जेवण करणार आहे 100%. तर चला, आजचा जो ब्लॉग आहे तो मी इथेच संपवतो, कारण आज फिरून फिरून ट्रॅव्हल करून करून जास्त थकून गेलो. तर आशा करतो की आजचा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया मित्रांनो पुन्हा उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये, नवीन व्हिडिओमध्ये. सगळ्यांना Shri Swami Samarth. Bye bye, tata, good night, see you, sweet dream.
Dancing, dancing that fire, fire. Let's see how you.